यानंतर बातमी आहे छत्रपती Sambhajinagar मधून. छत्रपती Sambhajinagar मध्ये सध्या जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. परिणामी सर्वदूर सध्या पूर परिस्थिती पाहायला मिळते. लाखो हेक्टर शेती ही आता पाण्याखाली गेलेली आहे.
थोडी सामने.
पावसाचा जोर वाढल्यानं जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले आहेत. जिल्ह्यातील हजारो एकर शेती पाण्याखाली गेली तर अनेक ठिकाणी घरं आणि इमारती देखील पाण्याखाली गेल्यात. जिल्ह्यातील Waluj MIDC ला देखील पुराचा फटका बसला. MIDCतील रस्ता देखील पाण्याखाली गेलेला आहे.
Nath सागरातून मोठ्या प्रमाणावरती विसर्ग करण्यात येतोय. सध्या 1,70,000 एवढा विसर्ग करण्यात येतोय आणि त्यामुळे नदीकाठी जे लोक रहिवासी आहेत त्यांना या ठिकाणी हलवण्यात येत आहे. Sant nagar या भागातला हा परिसर आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की घरातल्या लोकांना इथे जे लोकवस्तीत लोक राहतात त्यांना या ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. या Sant nagar भागातील आतापर्यंत जवळपास 150 ते 200 लोकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे.
पाणी जास्तीत आपल्याला सोडण्याची वेळ पडणार आहे, जवळपास 2.5 लाखापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून एक सतर्कता म्हणून नगर परिषद असेल, सर्व प्रशासन महसूल असेल, आम्ही सर्व या ठिकाणी नागरिकाला आवाहन केलं आणि नाथ हायस्कूल असेल, आर्य चाणक्य शाळा असेल, हॉटेल असतील, धर्मशाळा असतील, त्या ठिकाणी या लोकांचं आम्ही आज स्थलांतर करत आहोत.
किती लोक आहेत नदीकाठी?
जवळपास आतापर्यंत आम्ही जवळपास 140 ते 200 कुटुंबाचं या ठिकाणी स्थलांतर केलेलं आतापर्यंत.
Paithan च्या गोदावरी नदीपात्रालगत असलेले जे घरं आहेत त्यांना या ठिकाणी स्थलांतरित करून वेगवेगळ्या सुरक्षित स्थळी हलवण्यासाठीचे प्रशासनाचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत आणि आता आपण लोक जेवढं जमेल तेवढं घेऊन आलेले आपल्याला पाहायला मिळतात. ताई, किती सामान आणलंय आणि किती राहिलं आता?
बरंच अर्ध भरच राहिलेलं आहे, अर्ध आणलंय.
अर्धा आणलंय.
हा, हे काय इथं ठेवू राहिलं.
आणि कुठं जाणार आहेत आता?